लढाई पूर्वी होती आणि आताही आहे, पण त्यावेळी वादविवाद, चर्चा हे शस्त्र होते. आता त्यांनी शस्त्र बदलली, बंदूक हातात घेतली आहे. त्यांना उत्तर देण्यासाठी आपणही आपले शस्त्र बदलायला हवीत. मोर्चा, धरणे, सत्याग्रह ही शस्त्रे आता आपली जुनी झाली आहेत. अहिंसक मार्गाने जाणारी विचारधारा पुढे घेऊन जाणारी नवी शस्त्र आपल्याला शोधावी लागतील, असे मत अभिनेते अतुल कुलकर्णी यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या समारंभात डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्यावरील पृथ्वी मोलाचा माणूस या पुस्तकाचं लोकार्पण कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी लेखक मिलिंद बोकील, सामाजिक कार्यकर्ता शैला दाभोळकर, समितीचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील, नंदिनी जाधव, ग्रंथाचे संकलक डॉक्टर राजेंद्र कांकरिया, अरविंद पाखले यांच्यासह आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
अजूनही दाभोळकर त्यांच्या डोक्यात नाही आहेत. मी एक खुनी म्हणून विचार करतोय आता की हे जे काय चालू आहे सगळीकडे, नाही, माझी प्रतिगामी जो विचार आहे तो श्रेष्ठ आहे, सनातनी जो विचार आहे तोच श्रेष्ठ आहे, माझ्या विरुद्ध बोलणाऱ्यांना मला काहीतरी करायला पाहिजे. आणि मी विचार जरी म्हणत असलो तरी मी हा विचार हृदयाने करतोय, लक्षात घ्या. मी भावना महत्वाची मानतोय, विवेक नव्हे. मी मेंदूने विचार करत नाही, मी हृदयाने विचार करतोय. आता दहशत कधी बसते, कधी बसेल? मला काहीतरी एक प्रतीक लागतं. त्या प्रतीकाला जेव्हा मी संपवतो तेव्हा मी काहीतरी स्टेटमेंट करत असतो, मी एक उदाहरण घालून देत असतो. मला प्रतीक लागतं, मला सिम्बल लागतो एक. मला अगदीच वाटतं की काय काय किती पापभीरू माणूस दाभोळकर, काय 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 होणार आहे, काय एवढं वय झालंय, अजून पाच दहा वर्ष पंधरा वर्ष काम करतील. माणूस म्हणून त्याचा थ्रेट नव्हता, लक्षात घेऊया आपण. मला प्रतीक हवंय आणि मग मी हे प्रतीक शोधायच्या मागे लागतो, मी एक सिम्बल शोधायच्या मागे लागतो आणि मग मी सॉफ्ट टार्गेट्स शोधायला लागतो. अत्यंत फार सगळे शब्द महत्वाचे आहेत. मी शोध शोध सुरू केला.
डॉक्टर गेल्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी मी, हमीद आणि मुक्ता आम्ही कसे उभे राहिलो हे आम्हाला सुद्धा एक मोठं आश्चर्य आहे. म्हणजे आम्ही कसं म्हटलं की विवेकाचा आवाज बुलंद होऊया. ह्याच्या आधी आम्ही ही घोषणा कधीच दिली नव्हती, परंतु ज्या क्षणी ही न्यूज आली आणि लोक भेटायला यायला लागले तेव्हा मला फक्त एवढं वाटत होतं की ही एवढी जमलेली माझी मुलं आहेत, ती सुखी राहिली पाहिजेत आणि त्यांनी विवेकाचा आवाज बुलंद केला पाहिजे. सॉरी, हे सगळं डॉक्टरनी निर्भयता, नीती आणि नम्रता ह्या तीन गोष्टी न कळत सगळ्या कुटुंबामध्ये खूप छान विरजल्या होत्या. ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यांनी आम्हाला ते धैर्य दिलं आणि नंतर आम्हाला भीती पण वाटेना झाली. मला जरी आमची भीती वाटत नसली तरी कार्यकर्त्यांची खूप भीती वाटायची. आणि नंतर मी विचार केला की मला जशी वाटत नाहीये तशी ह्यांना पण वाटत नाहीये. मी ज्यांच्याशी बोलायचे ते म्हणायचे जास्तीत जास्ती काय आहे, डॉक्टरना गोळी घातली, आम्हाला एक गोळी घालतील, ह्याच्या पुढे काय होणार आहे, खरं आम्ही काम थांबवणार नाही. ही सगळ्यात मोठी देणगी आहे या अंधश्रद्धा निर्मूलन चळवळी.